मंडळी, शिवाली हे खरंय हे ऐकल्यावर आपल्या लक्षात येतं की आता स्टेजवर कुठल्याही थराचा वेडेपणा होऊ शकतो.
येस, आणि हा वेडेपणा दाखवायला येत आहेत अर्थातच मी शिवाली, माझा नवरा निशिम आणि माझे बाबा
माझा सम्या दादा.
samir choughule.
Shivali he khar ahe.
अरे अरे यार, तू थांबणार आहे बाबा. हे अरे काय घाई आहे तुम्हाला?
Sorry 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 sorry.
हा, आणि बघायला गेलं तर मला घाई असायला हवी ना.
हो बरोबर,
बऱ्याच महिन्यांनी मी येतो ना इथे, तुम्ही इथंच पडीक असता. रोज हा म्हातारा याच मंचावर असतो, तरी किती घाई आहे हो तुम्हाला? हा,
गॉड गिफ्टेड आहे सगळं आपलं काय.
काय गॉड गिफ्टेड आहे, काय गॉड गिफ्टेड आहे, का घाई आहे तुम्हाला ते सांगा मला.
नाही, मी सुद्धा बरेच दिवसांनी हे स्किट करतोय म्हणून थोडीशी एक्साइटमेंट होती, बाकी काय नाही आहे.
अरे एक्साइटमेंट असण्यासारखं काय या दळभद्री वाक्यात?
सध्या करायला काय नाही, चला कल्याणला बालनाट्य शिबिर घेऊया. असा विचार करणाऱ्याला कळणार काय एक्साइटमेंट इथली काय आहे ते.
इथे बघा, जास्त बोलायचं नाही. फिल्म करतोय मी हिंदी, इथे स्किट नाही करत बसत मी, कळलं का?
मस्त नांगी ठेचली माझी, सल्यूट आहे तुम्हाला.
का करू हे ना?
निशिम बाबा, तुम्ही दोघं काय करताय?
होय
ही सगळी वाक्य स्किट सुरू झाल्यावर आहेत ना, आत्ताच काय बोलताय?
हा ना, हो हो,
मग स्किट सुरू झाल्यावर काय ब्लँक उभं राहणार का असा?
नाही नाही नाही, बरोबर बरोबर,
तुम्ही आपण परत करूया बाबा, तुम्ही विसरून जा, आम्ही ना पहिल्यापासून सुरू करतो.
हा
हा, चल चल चल.
चालेल, पहिल्यापासून पहिल्यापासून एकदम पहिल्यापासून.
हो हो सर, गणपती रोल करा.
एवढं आधी नाही, एवढं आधी नाही, इथून कर, चल ये, एवढं नाही, ये इथून कर, गणपती रोल कर. हा, मस्ती बघितली, मस्ती बघितली त्यांची. हा,
निशी म्हातारा माणूस आहे, लागला असेल ना रे डोळा.
डोळा लागलाय, मग डोरबेलचा आवाज काय बेंबी मधून काढतायत? तो तोंडातूनच काढतायत ना.
कसं बोलतोय
कसं बोलतोय? ओ उघडा, ओ पटकन उघडा, नाहीतर मग ढिंटाक.
आलो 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 आलो
उघडा दार, उघडा.
आलो,
किल्ल्याचं दार बसवलंय तुमच्या घराला.
या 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 या.
बाबा? बाबा बाबा, आउट आहे, तू आउट आहे. चल चल अभी तेरे पर राज.
अरे नका ना रे, नका ना रे, काय येतो रे मी इथे 3-3 महिन्यांनी काय येतो या स्किटसाठी मी? का बाणेदारपणे सांगत नाही फोन आल्यावर नाही येणार मी? का सांगत नाही मी? माझी पण गरज आहे ना.
पुढचं सुरू करू
करा.
बेटा. काय झालं बेटा एवढं रडायला?
बाबा.
का रडतेस? एवढं काय दुःख आहे तुझ्या हृदयात?
बाबा, मला निशिमच्या घरी नाही राहायचंय बाबा.
का बेटा?
बाबा, निशिमच्या घरी माझा जीव 20 कासवा होतो बाबा.
वीस वीस कास बेटा, 20 कासवा असा शब्द नाहीये तो, साकाऊ वासू असा शब्द आहे बेटा तो. हा
तो
अहो कासावीस असा शब्द का तुम्हीच असं शिकवणार, काय शिकणार आहे ती?
हा, कासावीस.
कासावीस एवढाच शब्द आहे.
हो हो, कासावीस होईल ना, असा शब्द आहे ना बेटा.
हो बाबा.
काय झालं, काय झालं?
बाबा,
हा,
निशिमलाच विचारा काय झालं ते. त्याच्या घरातल्यांमुळे भांडणं होतात आमच्यात.
एक मिनिट, वाटेल ते सांगू नकोस बाबांना.
काही सांगत नाहीये मी निशिम.
तू भांडणं उकरून काढतेस माझ्या आई बरोबर, उगाच सांगू नको माझ्या घरच्यांमुळे भांडणं होतात वगैरे.
अरे जयवंत वाडू, ए
कोण जयवंत वाडू?
आता असं बोललात ना, बोलू बोलू, मला वाटलं जयवंत वाडेकर.
अहो जावई बापू आहे मी.
बरोबर बरोबर बरोबर. काय झालं? इकडे या, इकडे या, इकडे बसा, इकडे शांतपणे बसा, मी सांगतो ना. बसा बघू इकडे शांतपणे. हा इकडे इकडे, नाही नाही, इथे नाही, इथे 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 बसा बसा बस.
इथं बसू.
काय झालंय मला सांगा.
परवा सकाळी आमच्या घरी
शिवाली हे खरंय?
बाबा
मी
शिवाली हे खरंय?
अहो मी पुढचं
चुकलं.
परवा सकाळी आमच्या घरी या थराला पोचलीस तू, या लेवलला पोचलीस तू, परवा सकाळी आमच्या घरी, याला काय अर्थ आहे?
नाही बाबा चुकलं. नाही बाबा, नाही, असं नका बोलू. नाही नाही चुकलं.
हे माझे संस्कार आहेत,
नाही बाबा,
अहो पण
हे माझी तुला ए लांब आधी सुटणार नाहीये.
नको.
परवा सकाळी आमच्या घरी, याला काय अर्थ आहे?
नको बाबा.
तू अशी नाही ऐकायचीस तू.
बाबा बाबा नको. नाही नाही बाबा नको.
काय करताय?
बाबा नको.
अहो बाबा काय, अहो बाबा, अहो काय करताय?
बाबा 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 नको. बाबा
अहो अरे
बेड काढ, बेड काढ,
अरे अरे हा मूर्ख आहे का माणूस?
बाबा
बोल बोल.
भिंतीतून आलात.
आता नका करू, चला. काय डिटेलिंग आहे बाबा. बाबा ऐका माझं.
लांब.
नाही, चुकलं
शिवाली हे खरंय? काय बोलले जावी बापू आत्ता?
चुकलं
परवा सकाळी आमच्या आमच्या घरी, परवा सकाळी आमच्या घरी.
अहो बाबा
चुकलं बाबा,
मी काय तोंड दाखवायचं समाजात? उद्या मी रस्त्याने जाताना लोक काय म्हणतील ते बघा, परवा सकाळी आमच्या घरी बोलणाऱ्याचा आई बाप जा रहा है, काय उत्तर द्यायचं?
चुकलं माझं.
उद्या मी गेलो कलकत्त्याला, तिकडे लोकांना म्हणाले होलू जोबो ओ देखो परवा सकाळी आमच्या घरी को बापू आलो, हमा काय उत्तर द्यायचं?
नाही
काय उत्तर द्यायचं हमको?
नाही,
परवा मी गेलो जापानला, तिकडे फिरायला लागलो, जापनीस लोक म्हणाले
घबराय.
म्हाताऱ्या, काय हे जपानीज आहे? इकडे कुत्र विचारतं का रे तुला जपानला जायचंय? तुला जपानची स्वप्न बघतोय, चपला झिजतील म्हणून नाक्यावर जात नाही तुम्ही आणि जपानला जायचंय. हसू नका. आणि तू ए बावळट, हा अक्कल नाहीये तुला? कशाला बोल मी चुकले बाबा, सॉरी. कशाला काय चुकलीस तू? मी सांगितलं काय चुकली, मग कशाला ओव्हर ऍक्टिंग करते? बिंडोकपणाचं ATM मूर्ख. तुम्ही हसू नका बाबा, आधी ऐकून घेत जा मग चिडायचं. मी सांगतो तुला शिवाली, शिवाली हे खरंय. या एका वाक्यावरून अख्खा राडा होतो ना, म्हणून पाच पाच पानांचं स्किट लिहितो हा. आणि लाज वाटली पाहिजे या गोष्टीची यांना.
ए ए
राग आलाय.
नाही बेटा, नाही.
निशिम खावा झाली.
आवाज खाली असं आहे ना ते.
किती लाज आहे हो,
एवढं म्युझिक म्युझिक घेऊन खावा झाली म्हटलंस तर कसं होईल मला सांग. हा, मी समजवतो तुला.
किती लाज आहे. हा, दोन शब्दांमध्ये फंबल मारते, आवाज खालीच खावा झाली. हा, आणि तुमची अपेक्षा आहे मी हिला घरात ठेवायचं नीट नाही.
जरा लहान आहे ती, लहान आहे, समजून घ्या. शांत राहा, शांत राहा, शांत.
अजून तुम्हाला माहित नाही हिने काय केलंय ते.
मला सांगा काय घडलं ते, सांगा सांगा काय घडलंय मला सांग.
तुम्ही मध्ये रिॲक्ट होणार नसाल तरच सांगेन.
अजिबात रिॲक्ट होणार नाही.
हा, काल माझ्या बॉसला मी घरी बोलवलं होतं जेवायला, तर ही म्हणाली मी नवीन रेसिपी करते, गोटी भजी.
अरे वा, हो का? अरे वा, हा, ओहो, गोटी भजी, अप्रतिम गोटी भजी असते.
येस. पण तुमच्या मुलीने काय केलं, स्टेशनरीमधून खऱ्या गोट्या घेऊन आली आणि त्या पिठात भिजवून तळल्या आणि माझ्या बॉसला खायला घातल्या.
हा हा, अहो काय बोलताय काय?
दोन गोट्या माझ्या बॉसच्या इथे अडकल्या होत्या, बाहेरून दिसत होत्या मला. आणि त्या सिच्युएशन मध्ये सुद्धा माझा बॉस मला म्हणाला, you are fired, get out.
हे बाप रे, म्हणजे नोकरी गेली की काय तुमची?
मला जॉबवरून काढून टाकलंय बाबा. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आणि मी आता बेरोजगार आहे बाबा.
अरे अरे अरे,
या मुलीमुळे, तुमच्या मुलीमुळे नोकरी गेली आहे बाबा, बेरोजगार आहे मी.
नाही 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 नाही, मी समजवतो, मी समजवतो. चिडू नका, चिडू नका, मी आहे ना. ॲक्च्युली मी तेच एक काम घेऊन तुमच्याकडे येणार होतो.
काय
<laughs> मी तुम्हाला एक ऑफर घेऊन येतोय.
Offer?
Yes, business offer.
Business offer? कसली
Join me,
कसली बिझनेस ऑफर?
पार्टनर म्हणून जॉईन व्हा मला.
ओय शपथ, किती भाग्यवान आहेस निशिम तू.
Yes yes, you heard it.
तुला माझ्या बाबांनी विचारलंय पार्टनरशिप साठी.
<laughs>
बाबा
हां,
किती करालो आपल्या मुलीसाठी.
ए नाही ग बाळा, अगं ओ
बाबा बाबा, मी माझ्या जांभड्याचे चोडे करून घातले ना तरी माझे उपकार फेडता नाही येणार.
कुठला जांभडा? हा, कुठले चोडे? जांभड्याचे चोडे तुझ्या बापाने घातलेत का कधी? चामड्याचे जोडे असतात. ओव्हर ऍक्टिंग करू नको तू सतत.
ठीक आहे, हरकत नाही, चिडू नका.
बाई, आणि कसला व्यवसाय करणार आहे ते विचार ना आधी.
<laughs>
हे काय आहे?
मी हां हा येतेच आहे, मी फिरवलं.
ओ बिझनेस सांगा.
मी चकल्या विकायचा बिझनेस करतोय. चकल्या विकायचा.
चकल्या विकायचा
हो, तुम्ही बघा जॉईन व्हायचं तर व्हा, सांगता ना.
का मी जॉईन होऊ?
हो,
मी कोण आहे? सॉफ्टवेअर इंजिनियर, 1.5 लाख महिना पगार घेत होतो मी. चकल्या विकू आता?
एकाच चकली मागे 1.5 रुपया मिळेल तुम्हाला. महिन्याच्या कमीत कमी 30 चकल्या तरी विकल्या जातील. कॅल्क्युलेट करा किती होईल ते.
निशिम, सुवर्ण संधी सोडू नकोस. निशिम, मिलिनियर होशील.
टांग तुझी. एका चकली मागे 1.5 रुपया, 30 चकल्या म्हणजे 45 रुपये. तुझा बाप मिलेनियर होणार यांनी.
निशिम, निशिम,
मला नाही बोलायचं, मला नाही करायचा बिझनेस. 1.5 रुपया एका चकली मागे 30.
मी ऑफर दिलेली आहे, त्यांनी स्वीकारले नाही, माझी चूक नाही. त्यानंतर म्हणू नकोस बाबांनी तुझ्यासाठी काही केलं.
हा नको म्हणू, चल आपण निघू.
नाही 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 निशिम, प्लीज ऐक. असे ही सुवर्ण संधी सोडू नको ना माझ्यासाठी.
अगं तू काय बोलते शिवाली, ही कुठली?
प्लीज बाबू, माझ्यासाठी ऐकणार आहे प्लीज ना.
अगं पण याच्यात काय? अगं हे खूप नॉनसेन्स.
तुला माझी शपथ आहे.
ए शपथ नाही शिवाली, अगं शपथ नको.
हे बघ, तू नाही ऐकलास तर
कमॉन, वेळ नाही आहे, प्लीज.
मी मरून जाईन.
हे शिवाली हे नको करत जाऊ यार, मरून. ठीक आहे मी करतो, चल.
बाबा तयार आहे तो, तयार आहे तो.
येस, आता मी तुम्हाला चकली कशी विकायची याचं ट्रेनिंग देणार आहे.
येस.
आधी तुमच्यात काय टॅलेंट आहे हे मला बघायचं आहे. मागे एक पिशवी आहे, यात चकल्यांचा स्टॉक आहे.
बापरे निशिम,
या चकल्या तुम्हाला विकायच्या आहेत. एक बेवडा येणार आहे आता इथून, त्याला तुम्ही चकल्या विकायच्या आहात.
एक मिनिट, बेवड्यालाच का विकायच्यात मी चकल्या?
या देशात बेवडे जेवढे चकल्या खातात तेवढे कोणीही खात नाहीत. रिसर्च आहे माझा. बसा तिकडे.
ही रिसर्च आहे बाबांचा, रिसर्च. चल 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 चल. बाबा तुम्ही आता बेवडा करा आणि तो चकल्या विकेल. हा
हा
हो बेटा, हो बेटा.
हा.
अशा बेवड्याला कळणार कशा चकल्या विकतो ते? आधी विकायला नको नाही. चकली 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 चक काहीतरी म्हणा म्हणा ते.
बापाने विकली अशी चकली, चकली चकली असं कोण विकतं चकली?
निशिम ऐक ना, बाबांचं ट्रेनिंग कडे कॉन्सन्ट्रेशन कर.
ठीक आहे हा चला.
घाबरू नकोस. हा,
चकली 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 चकली. काय आलं हसायला?
नाही नाही नाही, बेवडा हसू शकतो, बेवडा घरात हसू शकतो. मी घरात आहे माझ्या, बस.
चला या, चला या. चकली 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 चकली.
मैं तो बेवडा है, मैं तो पियला है, मैं तो बेवडा है, मैं तो बेवडा है, मैं तो पियला है, मैं तो बेवडा है. शिवाली, तुझ्या डोळ्यात पाणी.
बाबा किती अप्रतिम बेवडा आहात तुम्ही. ए गप्प बस. बाबा मूर्तिमंत बेवडा.
मूर्ती
देवा काय आवाज येतो?
बाबा, ते बेवड्याच्या बारीक बारीक जागा. बाबा किती भारी बाबा. मला जमेल असं बेवडा का?
तुला नक्की जमेल, मी आहे ना, तुला नक्की जमेल, काळजी करू नकोस.
मला जमेल?
हो, प्रॅक्टिस करत बस, अशी अशी करून. हा, फक्त आवाज करू नकोस बेटा, त्याची प्रॅक्टिस कोपऱ्यात कर, तोपर्यंत मी याला ट्रेनिंग घेतो याचं. मी आलो तुमच्या, मी का जेत चकलं तुम्हाला.
चकलीचे चकली, हसू नका. चकलीचे चकली
शेव है क्या?
नाहीये.
चकली है तो शेव दे दो.
आहे. अरे किती असते तू सेव? आता बोललो नाहीये,
बघ.
निशिम, निशिम तुला,
मुद्दाम करतात का? अरे मला नाही विकायची चकली, मला नाही जमत, मला नाही विकायची चकली. एवढं तुम्हाला जमतं ना, या बसा आणि करून दाखवा मला.
निशिम अरे पण
अच्छा, मी विकून दाखवू?
हो, तुम्ही विकून दाखवा, मी करेन.
मग बेवडा कोण करणार? ठीक आहे, करा. बघ आता, बघ कसं ते, हा बाळा, कसं विकायचं.
निशिम बाबांकडे लक्ष दे.
हो चल बघतोय.
ए चकली, ए चकली, चकली, ए चकली,
यायची चकली.
चकली.
चकली आहे चकली.
वा,
बाबा, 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 बाबा काय झालं? बाबा, बाबा काय झालं?
काय झालं?
बाबा काय झालं?
काय होतंय?
अरे
बाबा, बाबा काय झालं?
अरे काय बेवडा केला याने. अरे मळमळला मला एवढं.
मोठा हा स्वतःचा बेवडा स्वतः बोलतो. कुठला बेवडा असा बोलतो? मी तर बेवडा आहे असं स्वतः सांगतो बेवडा. हा, आणि माझा बेवडा वाईट.
अरे बापरे बापरे बापरे.
मी जो बेवडा करेन तो ऍक्सेप्ट करायचा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
बिझनेस शिकवताय की ऍक्टिंग वर्कशॉप शिकवताय?
आता कळलं त्या मुलांना कसं वाटत असं.
बस, पर्सनल नाही. चाल विका चकली. हा ए चकली दे रे चकली.
ऐसा खींच के मारेगा बेवड़े को चकली नहीं बेचते. भाग भाग तेरी, चल भाग, चल इधर से. भाग, बेवड़े को चकली नहीं बेचता. चल भाग इधर से, चल भाग इधर से,
बाबा किती भारी! ओय शपथ बाबा.
घराबाहेर पडलं.
निशिम, निशिम तुला कळलं का?
चल भाग.
अरे बापरे, कमाल कमाल. विचारूया हास्यरसिकांना, त्यांना shivali he khar ahe कसं वाटलंय. प्रसाद सर.
बघितलं, एक बेल्ट दिला तर कसं होतं स्किट.
अगं अगं अगं, कमाल कमाल. अशक्य आणि अतर्क्य गोष्टी असतात या सिरीजमध्ये, पण त्या तुम्ही इतक्या कमाल करता तिघही. फॅन्टॅस्टिक, फार मजा आली.
वा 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 वा. सोनाली ताई,
मला तुम्ही खूप महत्वाची आयडिया दिली आहे, कारण मला असं वाटतंय की माझा जो नवरा आहे नचिकेत, त्याला माझ्या माहेरी खूप जास्त आदर मिळतो, खूप प्रेमाने वागतात सगळेजण, तर थोडं रिलॅक्स व्हायला पाहिजे ना माझ्या आईबाबांनी वगैरे. तर मी जरा त्यांना क्लासला पाठवते, किमान चकली तरी विकायला शिकू देत.
बापरे,
Superb, superb.
वा वा वा.